नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज पाडवा आहे, तर सर्वात पहिले सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या इथे पाडव्याचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमासाठी चालले मी. बघा, मी अशी तयार झाले मस्तपैकी. ॲक्च्युली नऊवारी नेसायची आहे, पण आज मी नाही नेसले, कारण घरी पाहुणे आले होते, काका काकी वगैरे आले होते. तर मग ते गेले, त्याच्यानंतर मग आता तेवढा वेळ नाही मला नऊवारी साडी नेसून तयार व्हायला, म्हणून मग मी सहावारीच नेसले. हे बघा, असं माझं पूर्ण लुक आहे, अशी मी तयार झाले. तर चला दाखवते मी तुम्हाला तिकडचा पूर्ण कार्यक्रम. हा आमच्या इथे पारसिक नगरला अस्मिता स्टुडिओ आहे. इथे शूटिंग्स वगैरे पण होतात आणि आमचा डान्स क्लास असतो इथे. तर तिथे आजचा हा कार्यक्रम आहे. आणि हे बघा, त्यांचा हा फोन नंबर आहे. जर कोणाला खारेगाव, पारसिक नगर, ठाण्याचे कोणाला इथे व्हिडिओ शूटिंग किंवा मेकअप आर्टिस्ट पाहिजे असेल तर नक्की कॉल करा या नंबरवर. आणि बघा, इथे गुढी उभारले. हा जो व्हिडिओ घेतला आहे मी, हा स्टुडिओच्या आतला आहे. तर हा पाहू शकता, असा स्टुडिओ आहे. खूप छान इथे व्हिडिओग्राफी होऊ शकते.
आपल्याकडे व्हिडिओग्राफर खूप आहेत, खूप आहेत. अय्यो, सगळ्यात छोटी.
स्टार्ट करू श्रेय.
हाय, तुझं नाव काय आहे? हा, सगळ्यात छोटी ना?
मी मध्ये असेल तर सांगा.
तू खेळणार आहे? तू खेळणार आहे का? तुझं नाव सांग ना, नाव सांग.
आजच्या या कार्यक्रमाला पाहू शकता, एकदम छोटे छोटे कलाकार पण आलेले आहेत. हा जो कार्यक्रम आहे हा ॲक्च्युली जे डान्स क्लासला येतात त्यांचा सर्वांचा मिळून हा ठेवलेला आहे. आपला जी आपली संस्कृती आहे ती जपण्यासाठी आपला हा कार्यक्रम आहे. तर खूप छोटे छोटे पण आहेत मुलं मुली इथे, त्याच्यामुळे कुठेही रोडवर ही रॅली किंवा काही असं न काढता स्टुडिओच्या बाहेरच ओपन स्पेसमध्ये आम्ही मस्त इथे लेझिमचा कार्यक्रम केला आणि पाहू शकता खूप छान वाटलं आहे. बघा, खूप छोट्या छोट्या मुली आहेत इथे.
हे आपण करू शकतो.
आजच्या या कार्यक्रमासाठी खूप मोठ्या संख्येने आपल्या महिला, त्याच्यानंतर छोटी मुलं मुली आले होते, इथे उपस्थित होते आणि खूप सुंदर कार्यक्रम पार पडला. जवळजवळ एक तास आम्ही हा कार्यक्रमाच्या इथे होतो. त्यानंतर खूप छान फोटोज काढले आणि मग आपापल्या घरी गेलो. तर असा हा गुढीपाडव्याचा आपली संस्कृती जपण्याचा कार्यक्रम आमच्या डान्स टीचरने ठेवला होता आणि तो कार्यक्रम आम्ही खूप एन्जॉय केला, खूप मस्त वाटलं. तर असेच कार्यक्रम आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कसा वाटला आपला हा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओजला एक लाईक आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.